धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेल्या ठाण्यातील टेमिनाका येथील नवरात्र उत्सवाची महती ठाणे किंवा मा महाराष्ट्रापुरती मर्यादित राहिली नसून ती देशविदेशात पोहोचली आहे लाखो भक्त श्रद्धाळू इथे दरवर्षी येऊन देवीचं दर्शन घेऊन धन्य होतात श्री जयंबेमा सार्वजनिक धर्मादाय विश्वस्त संस्था आयोजित उत्सवाचं यंदाचं हे अठ्ठेचाळीसावं वर्ष आहे यंदा, यंदा दुर्गदुर्गेश्वरी नवरात्र उत्सवातील देखाव्याचं खास आकर्षण म्हणजे तामिळनाडू येथील बृहदेश्वर मंदिर आणि चारधामचा देखावा अर्थात उत्तर भारत आणि दक्षिण भारत यांचा समन्वय साधणारा भव्य हा देखावा आहे एकोणीसशे अठ्याहत्तर साली ठाण्यातील टेंबिनाका इथे धर्मवीर अनंत तिघे यांच्या मार्गदर्शनाखाली नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला आणि ठाणे शहराच्या इतिहासातील नव्या अध्यायास प्रारंभ झाला राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील नामवंत व्यक्ती विविध स्तरातील हितचिंतकाने एकत्र येऊन या उत्सवाची मुहूर्त रोवली सामाजिक एकोपा वृद्धिंगत व्हावा या निमित्तानं तरुण पिढीवर संस्कार होऊन त्यांच्या विचारांना दिशा मिळावी त्यांचं प्रबोधन व्हावं हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून धर्मवीर आनंद साहेबांनी या नवरात्र उत्सवाचा प्रारंभ केला उत्सवाचा हाच वारसा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढे नेत आहेत आज बावीस सप्टेंबर रोजी देवीची कळवा मार्केट इथून वाजत गाजत विधिवत पूजा करून आगमन मिरवणूक मोठ्या जल्लोषात काढण्यात आली या मिरवणुकीत महाराष्ट्र आणि बाहेरील राज्यातील कलापथकं त्यात ढोल ताशे लेजिम आदिवासी नृत्य वारकरी संप्रदाय गोंधळी इत्यादी सहभागी झाले होते देवीच्या आगमन प्रसंगी काढण्यात आलेल्या मिरवणुकीत महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे खासदार नरेश मस्के शिवसेना शहर प्रमुख हेमंत पवार माजी नगरसेवक सुधीर कोकाटे विभाग प्रमुख कमलेश चव्हाण यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि इतर पदाधिकारी माजी नगरसेवक माजी नगरसेविका सर्वपक्षीय नेते कार्यकर्ते यावेळेला मोठ्या संख्येनं उपस्थित होते दरम्यान देवीची विधिवत पूजा करून प्राणप्रतिष्ठाही करण्यात आली आहे